शिर्डी लोकसभाचे लोकप्रिय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शहीद जवान रामदास बढे यांच्या कुटुंबात सांत्वनपर भेट घेतली. याप्रसंगी बोलताना खासदार वाकचौरे म्हणाले की, जम्मू काश्मीर येथे देशसेवा बजावत असताना मेंढवण गावचे वीर सुपुत्र रामदास बढे यांना मातृभूमीसाठी वीर मरण आले. त्यांच्या पार्थिवाला त्यांनी देशाची केलेली देशसेवा आणि बलिदान सगळ्यांसाठी प्रेरणादायी राहील. त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत. तसेच त्यांच्या कार्याची आणि योगदानाला योग्य स्थान देण्यासाठी आपण त्यांचे भव्य स्मारक उभे करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. मेजर महेंद्र सोनवणे यांनी यावेळी बोलताना म्हणाले की, देशाचे संरक्षण कवच आज फक्त भारतीय जवानांमुळे अभेद्य देशाप्रती आपले कर्तव्य बजावताना मेजर रामदास बढे यांना आलेले वीरमरण भारत मातेच्या चरणी समर्पित झाले असून त्यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. या प्रसंगात आम्ही सर्व माजी सैनिक बढे कुटुंबियाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यांच्या स्मारकासाठी भरीव आर्थिक मदत करण्याचं यावेळी मेजर महेंद्र सोनवणे यांनी आश्वासन दिले. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना गावकऱ्यांनी शहीद जवान रामदास बढे यांचे स्मारक बनवण्यासाठी मागणीचे निवेदन दिले. या प्रसंगी शिवसेनेचे मुकुंद सिगारे, मेजर महेंद्र सोनवणे, सरपंच नंदू डापसे, माजी सरपंच मच्छिंद्र बढे, मेजर काळे, बाळासाहेब ज्ञानेश्वर बढे, संदीप बढे, उद्योजक रवी काळे, संतोष काळे, रंगनाथ बढे, संतोष बडे, गोरख बडे, नवनाथ काळे, सुभाष बडे, रंगनाथ बढे आदी मान्यवर उपस्थित होते.
व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.